आता ते नको आणि पाण्याला ते नको आणि
पाण्याला म्हण.
तर
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आमचा लाडका शिव, chota virat kohli. तर याचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल इंस्टावरती. तर इंस्टावरती आम्ही एक एक रील ह्याची अपलोड केली होती क्रिकेट खेळण्याची, तर खूप फेमस झाली होती.
पडू
तर त्याला दोन मिलियन तीन मिलियन व्ह्यूज आहेत आता आणि एक हजार सॉरी एक लाख चाळीस हजार लाईक आहेत. तर शिव बोल, हाय कर, इथे हाय कर, हाय कर. हे बघ, ती मम्मी आली, ती मम्मी आली. हाय कर, हाय कर, हाय, लाईक करे,
हाय लाईक करे,
असं दाखव लाईक,
लाईक करे,
असं दाखव हात, लाईक, हां सबस्क्राईब करे, सबस्क्राईब सबस्क्राईब करे, thank you.
सबस्क्राईब करे, Thank you.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या शिवसंबंधित आहे. तर आज आपण शिवसोबत गप्पा मारणार, बॅटबॉल खेळणार. शिव आमचा गाणीसुद्धा म्हणतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल कशी गाणी म्हणतोय ते बघूया. तोडकी मोडकी म्हणतोय पण म्हणतोय. इकडे इकडे तिकडे कुठे जातो, इकडे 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 बघ, तिकडे वरती जाऊ नको, ते फटाके लावूया थांब.
इथे लावूया.
हां, मग तिकडे आधी त्यांची ओळख करून देऊया. चल आज चल, त्यांची ओळख करून द्यायचं. चल मित्रांनो, इकडे वावडंक काढतायत. ही आमची सगळी घरची मंडळी आहे. शिव, ही कोण? हे ओळख करून दे, हे लवकर इकडे इकडे. हे बघ फटाके, हे बघ, हे बघ माझ्याकडे फटाके आहेत, हे बघ. हां, आधी ओळख करून दे. ही कोण, ही कोण?
मामी.
हां, आणि पुढे इकडे इकडे ही कोण? ही बघ, ही. हां, फटाके घे. तर मित्रांनो, इकडे बसले आहेत गप्पा मारत, वावडंग काढतायत. फटाके लावूया. हां हां, फोड सरळ फोड, असं नको फोड. हे दाखवतो थांब, खाली ठेव.
याला हात नको नावा, याला हा आणतो.
अगरबत्ती अगरबत्ती लावा.
हां लावूया. तर मित्रांनो हे आहेत बीडी बॉम्ब. तर याचा आवाज ना खूप बेकार आहे. थांब तुम्हाला दाखवतो एकदा टेस्ट करून. खूप बेकार आहे. आणि हे वीस रुपयाचं पॉकेट आहे आणि यामध्ये साधारणतः पस्तीस एक तरी मिळतातच. हे बघा, आवाज खूप डेंजर आहे. कसा आहे शिव आवाज याचा? फटाके वाजतात कसे कसे वाजतात? ते सुद्धा तिकडे धरू नको, तिकडे काय करू नको.
भेटला
हां इकडे बघ, लाईक करे बोल, लाईक करे, सबस्क्राईब करे, सबस्क्राईब करे.
नाही करे.
तर मित्रांनो बघू शकता याचा आवाज बघू शकता.
काढून घेतलंस नको काढू देत
ओ
अडचण ती काढूची येत नाही.
शपथ,
आई शपथ.
केवढी मोठी वाजली.
मी मग बसतय आणखी काढून द्यायचं काम बरा करतात. एका पाटणा कोण ह्या करणारा?
शपथ. तर मित्रांनो याचा आवाज खूप डेंजर आहे. हाही छोटासा पण खूप बडा धमाका. तर एकूण बे बेचाळीस मिळतात ते छोटा. हे बघा, याची साईज पण बघा केवढी आहे.
छोटा.
एका पॉकेटमध्ये एकूण बेचाळीस मिळतात. कसं वाटतं, वाजतात कसे? मस्त होतात ना? तू लावशील? हा घे,
अरे
थांब. हे बघ आता बघ,
कोंबडी बी आली.
त्याला इकडे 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 बघ, हे बघ, हे बघ,
आई. आई शपथ.
धर, अगरबत्ती. कांडा कांडा, तिकडे बघू नको, बघू नको.
कोण बोला
दादा.
माझ्या अगरबत्ती लावशी.
गोविंदानाच्या याच्यात व्हिडिओ
व्हिडिओ चालू आहे.
लागली लागली.
झूम कर.
होय ना, गोविंदाना जवळ बोला. होय ना, तो
चपला वाटत होती, चपला मध्ये बरोबर.
तर मित्रांनो, आता आमचा chota virat kohli बॅटिंग करतोय बघा. शिव कसं शॉट मारणार? षटकार मारशील?
चौकार.
ठीक आहे, बोलू नको बोलू नको, खेळून दे काय ते.
तू काय म्हणणार आहे?
षटकार मार, असं काय करतो?
आउट आहे सर.
शी, असं काय होता?
अरे अरे अरे,
बॅटिंग करतोय आता. अरे वा, चौकार मारला.
चौकार.
माका पण घेतस कसं का माका नको घेऊ.
बॉल बॉलिंग वाला दिसत नाही.
नाही नाही, तू कर, तू कर.
दे दे माझ्याकडे दे.
अशी व्हॉलीबॉल करतोय. धावून टाक, धावून टाक, धावून टाक.
ओ शॉट, शबास. शॉट रे यार शिव, शबास. शिव इकडे बघ, शबा मस्त खेळतो, मस्त, एक नंबर. रडू नको बाळा, रडू नको बाळा, अरे मी पळाने लागले. रडू नको बाळा, तू इकडे बस. ए, रडू नको बाळा, फटाके लावणार नाही, भूम भूम जाणार आम्ही. हा
दादा ते लढू नको बाळा आणि पाण्याला ते लटू नको पण आणि पाण्याला ते
पाण्याला. हां, पुढे. पाण्याला जाते.
मला एक पाहिजे.
हां, खाऊ खाऊ पाण्याला जाते.
मामा, हे तिथेच पाहिजे मला.
हां. हा, देतो तुला. आधी म्हण, पाण्याला जाते.
ते पाणी घेऊन जाते, पाण्याला जाते, लटू नको मला आणि पाण्याला जाते, लटू नको मला आणि टकल्या.
तोंडावर बोट. एक,
दोन, चार, पाच, सहा.
तीन, पाच, सहा, आठ. अ कर, अ.
ओ
<laughs>
ओ.
दुकानावर जाऊया, दुकानावर जाऊया. काय पाहिजे तुला?
कुरकुरे.
हा, आधी चिक्क मोत्याची माळ म्हणशील गाणं.
नाही.
गुलाबी साडी, गुलाबी साडी म्हण. गुलाबी साडी आणि हा चिक्क मोत्याची माळ म्हण, मग दुकानावर जाऊया.
चिक चिक.
सरळ म्हण.
सोन्या.
हा,
ओ.
आ चिक्क मोत्याची माळ म्हण एकदा. ते मग जा, दुकानात जाऊया, चॉकलेट देतो तुला.
नाही. चल.
चिक्क मोत्याची माळ म्हण.
चल.
चिक्क मोत्याची माळ.
चल.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग, म्हण.
चिक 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 त्याचे माय बटन चिक लाटी ग. चिक चिक त्याचे माय बटन चिक लाटी ग. दोमा तानमा बागलात का निमत तडमध्ये लपलात का निमत दर कलवाडी मामाच्या वाड्यातील बंडी.
हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे वा.
येऊ चिमणे अगणे चिमणे काले चिमणे तंडमा तंडमा बागला नाही.
चिव चिव. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा की टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तंडमा तंडमा
चिव चिव चिमणे. हा, एक दोन तीन स्टार्ट. हा, चिव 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 चिव.
तंडमा तंडमा बागला का निमत तडबा.
अरे तिकडे कुठे चढला? इकडे खाली उतर, चल खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
नको.
इकडे बाई, बाई इकडे खाली उतर.
हा आ आ आ माझं.
आधी एकदा म्हण. हा, ती ती गणपतीचा गोंडा लागला. अरे वा, म्हण चिक्क मोती.
लाल बाब तिक तिक त्याचे माय बटन लाटी.
तर मित्रांनो, आता डायरेक्ट व्लॉगच्या एंडकडे वळूया. तर आमच्या शिवचा जास्त आज मूड नव्हता, त्यामुळे जास्त काही तो गाणे वगैरे बोलले नाही. चांगला असा खेळतसुद्धा नव्हता. जेव्हा त्याचा मूड असतो तेव्हा चांगला खेळतो. तर वेळ भेटल्यावर मी नक्कीच एकदा त्याचा व्हिडिओ चांगल्या प्रकारे अपलोड करेन. तर आजचा व्हिडिओचा एंड येथेच करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.